व्यापाऱ्यास पिस्टलचा धाक दाखवून खंडणी मागणाऱ्या दोन गुन्हेगारास पिस्टलसह पकडलं, चंदनझिरा पोलिसात गुन्हा दाखल. पिस्टलचा धाक दाखवून व्यापाऱ्याला दोन कोटीची खंडणी मागणाऱ्या दोन संशयित आरोपीला स्थानिक गुन्हे शाखा आणि चंदनझिरा पोलिसांनी पिस्टलसह अटक केली. ही कारवाई बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केली असल्याची माहिती दुपारी तीन वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हॉटेल कनक येथे फिर्यादी श्लोक अग्रवाल हे बसलेले असताना चंद्रकांत विष्णू जाधव, विक्की मांडोळे व एक अन्य इसम यांनी फिर्यादीला दोन कोटीची खंडणी मागितली होती. त्यामुळे चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करीत असताना पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत व पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांना चंद्रकांत विष्णू जाधव आणि विक्की मांडोळे यांची गुप्त माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी जात त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचं पिस्टल आणि एक जिवंत काडतूस देखील जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे, सचिन सानप, गजानन जारवाल, साईनाथ पवार, कृष्णा तंगे, राजेंद्र पवार, शरद पवार, नवनाथ पाटील यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे रमेश काळे यांनी केली आहे.